गाडी चार्जिंग हाय 43% होती हाय ना. बसा, रोजचीच बोंब आहे आमची शाळेत जायची. पुरींला उशीर होता आमच्या अण्णामुळे. अण्णाचं उरकतच नाही सगळं तर काय का.
मम्मी गप्प बसा, व्हिडिओ काढ नको.
<laughs>
आपल्याला पण ती गाडी का ना बाजारला नेलती ना बारामती.
काय बोलली बा, गाडी का आणली त्यांनी?
कधी?
6:45 वाजता, 6:45 वाजता आल्यात ती.
आणि मला कशी गाडी दिसली नाही? मी तर अन्याला माझ्या जरा दिसायची दृष्टी जास्त
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. गेली शाळेत. ह्यांना सायकलीच असते तर लय अवघड झालं असतं. आमच्या आत्या उठ सकाळ सकाळ थोका तिकडे झाडांना पाणी लावायला गेले तर तिकडं हाय त्या म्हणलं असते नवी तुडती झाडांना. चला मी झाडलोट करून आली, गुळी ठेवली गुरांना. आता आमची चिवीचं तिकडं काय झालं, ती एकटीच असते, तिची 10ला शाळा भरती, ती बसते आता पोरांची वाट बघित, तिला सोडवाय जायसाठी उरकून बसली असं. इकडं पाणी तापतंय, दुधाची किटली तरी राहिली असते तिकडं. सूर्य असा डोक्यावर आलाय. धार काढाय चालली मी. आगला समाचार थोड्या वेळाने धार काढून आल्यावरती. चला तयारी स्वयंपाकाची चालली. गवारीची शेंग रात्री नीट केली ती, आता ही गवारीची शेंग करायची मस्तपैकी. चहा तर झालाय, सगळा राडा आवरून हे करून झालतं. आता मस्तपैकी स्वयंपाकाची तयारी. सारवून काढल्यावर छान दिसतं का नाही घर बघा. मग आठवड्यातनं एकदा सारवावं लागतंच, पण 2-3 दिवस झालं लयच खराब झालं. ती सारवल्यावर असं मस्त होतं, छान दिसतं असं. कालच चुलीला पत्रा दिलता तुम्ही बघा हो का, झाली का नाही काळी ती, लय काळी होती सारखी. रोज जर तिला पोत्यारा द्यावा लागन तवा ती अशी पांढरी दिसेल. कणिक मळली, आज चपात्या करायच्या. पोरांना भाकरी शिवाय लय भाकरी असल्यावर जेवत नाही ती सारखी. होय आता
ते त्यांना चपात्याच लागते ते.
चपाती लागते आमच्या अण्णाला तर चपातीचं लय शौक आहे, बाकी काय नाही लागत पण चपाती लागते.
हो.
मस्तपैकी ताजं ताजं गहू दळून आणल्यात शेतातलं शेत गहू आमचं, छान असं घरचं गहू.
हम्म.
आता त्याच्यात चपात्या इतक्या दिवस गेल्या वेळेस पण घरचंच होतं आमचं, पण वाईस थोडं संपलं होतं मध्ये, म्हणून आम्ही इकडच्या पिशव्या आणलेल्या, 2 आणल्या होत्या, त्या संपल्या.
हम्म.
आता घरच्या गव्हाला चालू केली. आणि आज आहे चतुर्थी.
कोणा कोणाला असते सांगा.
चतुर्थी मला काल म्हणलं आज आहे चतुर्थी, होय होय.
हा.
मी म्हणलं आपण जायचं का मोरगावला?
हा.
मला म्हणतात काय नियम असतो होय चतुर्थीच मोरगावला जावं.
त्याला काय जा म्हणायचं, चला म्हणायचं.
आव नाही, मी रात्रीच विचारलं होतं.
हा.
मला म्हटलं काय करायचंय, परत जाऊ काय चतुर्थीला जावं मग नेम असतो होय.
तसं नाही काय, देव कुठं गेलाय का, पण त्याचं ज्याचं त्याचं कसं तिथी असते त्या ज्या त्या तिथीला गेलेलं बरं असतं.
हा हा, पण कसं मला असती चतुर्थी, पण ते म्हणलं नको तर नको, म्हणलं कशाला नको. एकदा नाही म्हणलं की मग परत चार वेळा चला चला म्हणल्यावर काय मजा नसते. त्याच्यामुळे चहा मस्तपैकी. आज अंगारकी चतुर्थी काय जणू नाही, संकष्टी,
आज मंगळवार नाही, सोमवार आहे आज.
संकष्टी चतुर्थी. आणि अंगारकी चतुर्थी दर 6 महिन्यात एकदाच येते,
म्हणून देवा. हो.
6 महिन्यात एकदा. जर कुणाला चतुर्थी धरायची असेल तर ते अंगारकी चतुर्थी दिवशी धरतात वाटतं आहे ना.
मंगळवारची धरायची.
तिथनं पुढं धराय,
मंगळवारची आली का नाही अंगार की मग धरायची.
मग तिथनं पुढं धरायला चालू करतात असं म्हणतात बरं का. मला पण नाही एवढं काय माहिती, पण मी पण असंच ऐकलेलं होतं.
हम्म.
आमचं चाललंय स्वयंपाक,
स्वयंपाक चाललाय म्हणजे काय,
बाहेरचं आवरत आवरत घरातलं, घरातलं आवरत आवरत बाहेरचं. आता आज बाजरी टाकायची आमची घरात, त्याचं चाललंय कुटाणं होय. अजून घर
बाजरी टाकायची तेवढा सर्व जायचं आहे.
जायचं दुपारनं 4 वाजता जायचं, एक वजं काढून देऊन दिवस मावस काय होईल ते होईल.
तेच की.
मग
हा.
थोडासा राहिलाय तेवढा मी वजही काढतो ही करीस देते मोठं दोन काढून ठेवती, एक आजचं एक उद्याचं. <laughs>
नाही करावंच लागतंय, काय करायचं.
काय झालंय इथलं थोडंच राहिलंय ना आता कडवाळ, दोनच वापर राहिल्यात. मग बापू इकडे तिकडे गेलं, आडी नडीला लागतं, काय करायचं इथलं सगळं संपवून.
हम्म.
आणि वर शेताला आता मैदान आलंय का माकवान कडवाळ, तुम्ही तर बघितलं
तिकडं आहे पण इथं नाही की.
इथं. मग तिकडून इतक्या लांब डोक्यावर आणायचं सोपं आहे का, त्याला गाडीवरच वजन आणावं लागतं. आणि तुम्ही म्हणता स्कूटी आहे की, पण स्कूटीवर नाही जमत ती पुढं किती एक पिंडी पोरांची वजीत त्यांचं वय पण नाही तेवढं की त्या ह्याच्या दोघं.
कोण आणायचं, पोरांना नाही जमत. आमची कणी बघा लयच वैताग देते आता.
हा काय झालं लय कुठं घट झाली तेव्हा, पातळ झाली पातळ पातळ कणिक असली तर चांगली चपाती लाटा येते, नाहीतर मग लाटा येत नाही चपाती.
गट नाही पण ते तुटता मैद्या गटच झालं.
चला आता चहा पण उकळला मस्तपैकी, आलं टाकून चहा केलाय, या तुम्ही पण चहा प्यायला. आणि
चकुल्या करायच्या आता संध्याकाळी नव्या गव्हाच्या.
आणि बापू आमचं गेल्या दाऱ्यावर, 7लाच लाईट यायची, काय भानगडे काय माहिती. आणि मला पण मोटर चालू करावं लागेल थोड्या वेळाने.
हम्म.
तिथलं खालच्या विहिरीचं काय हॉटेल हॉटेल कडवा धार काढून ठेवली, पण दूध घालायला पोरं सकाळ शाळेला गेली आज. आता बापू येतात का पोरं येतात काय माहिती, का मला डोक्यात चालत येऊन का मला चालत जावं लागतं एप राईट एप राईट करीत काय जणू.
दुधाचं लय वांद होतंय,
आता बघूया कोण येतं या.
दुधाचं लय वांद होतंय.
चला
येईल कोणीतरी.
अयो.
काय काय काम होतं का? हाक मारले होते आत्याचं, माझ्याकडे काम होतं थोडंसं, म्हणून व्हिडिओ तिथं स्टॉप करून गेलती. आता चला कपडे धुवून काढते, म्हणजे मग बाकीची कामं करायला. बापू काय अजून आलं नाही तर दूध घालायला. अजून एक बापूचं बघते अर्धा तास वाटाने आपल्या आपण जाते, कारण का 11ला तर ती लावत्यात भाऊजी डेरी, जवळच आहे या, 5-10 मिनटं लागतं जायला, 10 मिनटं यायला. पण पोरं असल्यावर पळत जातात, तर ती एक एवढंच काम असतं. तर असो, बापू कवा शेतात कवा नाही काय माहीत नाही, कारण का लाईट आहे त्या भिजावत्यात, दारं दे म्हणून यायचं म्हणलं किंवा मोटर बंद करावं लागते मग त्यांना. त्यांच्या ह्यानी कसं असेल ते असेल. आता थोड्या वेळ वाट बघती, नाही आलं तर जाती, काय एवढं हे नाही. आमच्या मोगऱ्याला किती फुलं आले ते. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.